स्वर्गीय बापूंचे तालुक्यासाठी मोठं योगदान आहे, त्यांच्या आठवणीनं आजही कंठ दाटून येतो असे उद्गार नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे यांनी काढलेत. ते लोकनेते माजी आमदार स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
स्वतःच्या कुटुंबापेक्षा तालुक्याला कुटुंब मानून स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांनी जे तालुक्यासाठी योगदान दिलं आहे ते सर्वसामान्य माणूस म्हणून कधीही विसरू शकणार नाही. सर्वसामान्यांचा विकास हा तालुक्याच्या प्रगतीसाठी स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांनी आपलं जीवन व्यतीत केलं आहे आणि त्यांच्या आठवणी आजही येतात आणि दाटून येतं असं नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे यांनी लोकनेते माजी आमदार स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या जयंतीनिमित्त कारखाना कार्यस्थळी बोलताना म्हटलंय. 1960-70च्या दशकामध्ये श्रीगोंदा तालुक्यामधील विकासाचं स्वप्न पाहून ते पूर्ण करण्याचं काम स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांनी केलंय. सहकारी साखर कारखाना उभारला. आज तालुक्याच्या शेजारील बहुतेक सहकारी साखर कारखाने काही ना काही कारणानं बंद पडलेत, पण तत्कालीन श्रीगोंदा येथील सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना 50 वर्ष टिकून आहे. पहिलं पॉलिटेक्निक कॉलेज सुरू केलंय, ते देखील सुरू आहे. महाविद्यालय, माध्यमिक विद्यालय आणि सेवा संस्था आजही सुस्थितीमध्ये सुरू आहेत. वीज, पाणी, सहकार, शैक्षणिक आदी क्षेत्रामध्ये त्यांनी केलेल्या कार्यानं श्रीगोंदा वैभवशाली बनला आहे.
स्वर्गीय सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे यांच्या जयंतीच्या निमित्तानं कारखाना कार्यस्थळावरती त्यांना अभिवादन करण्यासाठी तालुक्यातून उपस्थित अनेक मान्यवर आणि सहकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जीवनामध्ये स्वतःच्या कुटुंबापेक्षा तालुक्याला कुटुंब मानून जे बापूंनी या तालुक्यासाठी योगदान दिलेलं आहे, सर्वसामान्य माणूस हे योगदान कधीही विसरू शकणार नाही. आज या तालुक्याची प्रगती आणि सर्वसामान्य माणसाचा जर विकास पाहिला तर त्याच्या पाठीशी शिवाजीराव नागवडे यांनी आपलं जीवन ज्या पद्धतीने व्यतीत केलं त्याच्या आठवणी आणि स्मृती आजही या ठिकाणी दाटून येत आहेत.
या तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास नसताना सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखान्याची निर्मिती केली. त्या माध्यमामधून शेतकऱ्यांना ऊसाच्या पिकाची हमी देऊन त्यांचं जीवनमान उंचवण्याचं आणि बदलण्याचं काम या ठिकाणी बापूंनी केलं. त्यानंतर तालुक्यातील सर्वसामान्य मुलांना मुलींना तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळत नव्हतं, म्हणून ते शिक्षण मिळावं आणि त्यामधून त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं म्हणून या तालुक्यामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये कॉलेज असतील, हायस्कूल्स असतील, इतर शिक्षण व्यवस्था असेल ती मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यात आणण्याचं काम केलं. आणि पूर्वीच्या काळामध्ये लोकांना पोटभर अन्न नव्हतं, त्या ठिकाणी घालायला कपडे नव्हते, पायात चप्पल नव्हती, दारात सायकल नव्हती, अशा प्रकारची बिकट परिस्थिती, राहायला नीट घर नव्हतं, छप्पर असायचं. अशा परिस्थितीमध्ये तालुक्यामध्ये कुठल्याही रस्त्यांची व्यवस्था नसायची आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये मग तो तालुका दूध संघ असेल, सहकारी साखर कारखाना असेल, शिक्षण संस्था असतील, विजेचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी जे योगदान दिलं त्या योगदानामुळंच हा तालुका आज समृद्ध झालेला हा सर्वसामान्य माणूस पाहतोय. आणि म्हणून जयंतीच्या निमित्तानं त्यांचा विचार आणि त्यांच्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आजही लोकांच्या मनामध्ये दाटून येतात. आणि म्हणून आज 92व्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना विनम्र असं अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सर्व सहकारी उपस्थित झालेले आहेत. आणि त्या निमित्तानं आज तालुक्यामध्ये या ठिकाणी दिनदर्शिका, एक कॅलेंडर हे सुद्धा आम्ही प्रकाशित करण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. अशा प्रकारच्या या महान विभूतीला अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. त्यांना विनम्र असं अभिवादन करतो, भावपूर्ण पुष्पांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.